वाढवला तर घरात कोणच नाही, सगळी कुठे गेले काय माहिती, कोण नाही घरामध्ये. तर बघूया आता. त्याच्यात झालं आम्ही घरी, कारण की आम्हाला आरती भेटली पाहिजे गणपतीची. बघा कोणच नाही घरामध्ये, कोण नाही घरामध्ये. तर आता भेटूया आपण पुढे.
सगळ्यांना पावर आहे का?
आता आपण पुढे भेटूया.
हे देवा गणराया, वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा. देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, देवा आलोय आम्ही तुम्हा शरण. करीतो तुम्हा नमन बाप्पा, करीतो तुम्हा नमन.
आता झालो गावाला. आता मला दाखवलं असेल तुम्हाला, तर मी येताना काही दाखवलं नाही जास्त मी येताना, कारण की जरा वाढवला प्रॉब्लेम झाला होता म्हणून दाखवलं नाही मी जास्त. आता असं बघत जाऊ माझा ब्लॉग पुढं.
त्यांनी काम करत आहे. तिचा आता काम झाला आणि इथं सगळे भांडी घासायला आलेले आहेत. ते आता सुरू केलं ना भांडे, उद्या
पाणी
उद्या 6 वाजता भांडे ते तयार होतील घासून. तर
पाणी आणि
व्हिडिओ बनवतोय.
अमरला अमर आहे.
जेवलीस ने? तर आई आज फुल जेवले. हां, कारला असा हात कर.
मग असे इथं करायला
तर या तीन डोकऱ्या माझा पातला सुरतच नाही. तर वहिनी फुल पावरमध्ये काम करते बघा, पाणी बिणी आणते वहिनी, दमत नाही काय नाही. आता भांडी घासायला पाहिजे आणि आज रात्री 10 वाजता भांडे घासून होतील ते. मग किती आणि त्याचा कोणाला ऑर्डर पाहिजे सांगा. तुकाराम वाडे, पेन तुकाराम वाडे <laughs> ग्रामस्थ मंडळ भांडी घासण्यासाठी मला भेटतील. ही बघा एक डोकरी, मेकअप बघा, मेकअप बघा, किती मेकअप आहे यांचा. गाईज भेटतो मला पुढे. गाईज आता मी चाललो वरून आणि मी खाडीवर, कारण की खूप कंटाळा आलाय. सगळे बाहेर गेले कुठेतरी, तो अमित पण कुठेतरी गेला. अमित आता कंटाळा आला, जाऊन बघा खाडीवर, तुम्हाला पण दाखवतो कसा इथला सीन तुम्हाला दाखवतो. आता भेटतो मला पुढेच जाता, आता भेटतो मला पुढे. तर मस्त मी थांबलो पकोडेवाला, इथं आपला अण्णा आहे. बघा गाईज मस्तपैकी पकोडे घेतलेत, आत्ता मस्तपैकी खाऊया तिथे. एक नंबर वातावरण बघा, तुम्हाला दाखवतो सीन, दाखवतो तुम्हाला सीन दाखवतो थांबा. तर गाईज आता याच्याहून भारी ना तर तुम्हाला पुढं दाखवतो खाडीवर, एक नंबर नजारा तुम्हाला बघत जावा. आणि गाईज प्लीज सबस्क्राईब करा ना गाईज, काय करता तुम्ही? याला तुम्ही आपले माणसं तुम्ही पुढे नेत नाही तर काय? सबस्क्राईब करा गाईज, सबस्क्राईब करो गाईज. काय नाही तर तुम्हाला भेटतो पुढे भेटतो.
काय पोचलो आता आम्ही मस्तपैकी. बघा इथून गाव बघा दिसतं का नाही, तिथे गाव आहे, तिथून इथपर्यंत चालत आलो आम्ही मस्तपैकी. आणि या साईडला खाडी आहे, तुम्हाला दाखवतो पूर्ण खाडी तिथून पुढून दाखवतो. आत्ता मस्त हे पकोडे खाऊन घेतो, खूप भूक लागली आहे, खातो आणि भेटतो तुम्हाला. तर काहीच बघा हे पकोडे त्याला जाम कमी दिलं. असू दे. आता आपला अरुणप्पा मस्त वाजणार आहे. अरुणप्पा आणि अमित फुल फॉर्म मध्ये जोरात.
मोरया मी बा.
अरे जेवलेस? तर आम्ही पण जेव पटक्यान.
निघलोय.